हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे जुने जे दिवे असतात त्यांना घरच्या घरी कलर कसं करायचं, ते पण अगदी कमी खर्चात आणि कमी वेळात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक टीप देणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात आधी मी इथं कलर घेतलेले आहेत, ॲक्रॅलिक कलर. ते तुम्हाला कुठल्याही स्टेशनरी शॉपवर मिळून जातील. तर ते कलर फक्त 100 रुपयाला येतात. तर ते कलर घेतलेले आहेत मी आणि त्यानंतर आपल्याला एक ब्रश लागणार आहे, जो लहान मुलांना कलर करायला लागतो तो ब्रश, आणि एक प्लेट ते कलर काढण्यासाठी. आणि जे कलर आहेत त्यांना थोडं थोडंच आपल्याला काढायचं आहे, म्हणजे ते कलर जास्त त्यांना हवा लागली तर ते घट्ट होतात, म्हणून त्यांना जेवढं आपल्याला लागणार आहे आता तेवढाच कलर काढायचा आहे. तर मी आता पहिले एकच कलर काढून घेते, म्हणजे आता मला किती वेळ लागतो कलर करायला त्याच्यावर डिपेंड आहे. म्हणजे जर जास्त वेळ लागला तर बाकीचे कलर हे घट्ट होतील, म्हणून मी आता फक्त एक कलर काढून घेतलेला आहे आणि आता दिव्याला कलर करून घेते. तर मी सगळे डार्क कलरच चूज केले आहेत, म्हणजे येलो, ग्रीन, रेड आणि ब्ल्यू, जेणेकरून दिवे आहेत ते खूप असे ॲट्रॅक्टिव्ह दिसतील आणि दिसायला पण सुंदर असे दिसायला पाहिजे, म्हणून डार्क कलरच छान वाटतात. तर मी डार्क कलरच चूज केले आहेत. तर आता एकदम पटकन म्हणजे 2 ते 1च मिनटात कलर झाला आहे दिव्याला, म्हणून मी आता सगळे कलर काढून घेते. तर आता येलो कलर पण दिला गेलेला आहे दिव्याला. तर आता एक रेड आणि ग्रीन कलर काढून घेतलेले आहेत आणि यांना पण आता पटकन असं कलर देऊन देते. जेव्हा पण आपण एक पहिला लेअर देत असतो तेव्हा दिवे एवढे ॲट्रॅक्टिव्ह दिसत नाही, पण जेव्हा दुसरा लेअर देतो तेव्हा दिवे एकदम सुंदर दिसायला लागतात. तर एक लेअर दिल्यानंतर त्यांना एक 10 मिनिटपर्यंत हवेत सुकू द्यायचं आहे आणि त्यानंतर दुसरा लेअर द्यायचा आहे. तर मी आता दुसरा लेअर पण देऊन देते.
आणि त्यानंतर दिव्याचे जी साईडचं आहे त्याला पण आपल्याला कलर करायचा आहे, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर घ्यायचा आहे जेणेकरून छान दिसेल. तर मी आता ग्रीनला रेड घेतला आहे, ब्ल्यूला येलो घेतला, येलोला ब्ल्यू घेतला आहे. असं कॉन्ट्रास्ट कलरचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. आणि जी वरती डिझाईन होती दिव्याच्या वरती तिथे मी असं ठिपके ठिपके ठेवून दिले आहे, म्हणजे एकदम दिसायला सुंदर दिसेल असं. आणि हे कलर आता आपल्याला एक तासापर्यंत सुकू द्यायचं आहे. आणि त्यानंतर जर तुमच्याकडे वॉर्निश असेल तर वॉर्निशचा एक हात मारायचा आहे, म्हणजे जे कलर आहेत ते इझिली निघत तर नाही असं, पण ते लवकर निघत नाही एक दोन वॉशमध्ये. पण जर जास्त दिवस टिकून घ्यायचे असतील तर वॉर्निशचा एक हात द्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही दिवे किती सुंदर दिसत आहेत. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा माझी ट्रिक कशी वाटली तुम्हाला. तर आता जे उरलेले दिवे आहेत त्यांना पण मी आता कलर करून घेते. Thanks for watching. Bye bye.